नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन Lakhandur मध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. अखेर तिसऱ्या दिवशी झाली बनारसे कुटुंबियांच्या उपोषणाची सांगता. ठाणेदार व तहसीलदारांनी बजावली मध्यस्थीची भूमिका. कुटुंब नियोजनाच्या शस्त्रक्रियेकरिता गेलेल्या विरली बुजुर्ग येथील मेघा आकाश बनारसे हिची डॉक्टरांच्या निष्काळजीपणा व चुकीमुळे कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया अयशस्वी झाल्याने प्रकृती अत्यंत खालावलेल्या रुग्णाच्या उपचारादरम्यान आलेल्या खर्चाची भरपाई करून देण्यासह रुग्णाची प्रकृती स्थिर करून देण्याच्या मागणीसाठी विरली बुजुर्ग येथील अत्यंत बिकट परिस्थिती असलेल्या बनारसे कुटुंबियांनी निवेदन देऊन सरांडी बुजुर्ग येथील प्राथमिक आरोग्य केंद्रासमोर दोन जानेवारीपासून बेमुदत आमरण उपोषणाचा पवित्रा अवलंबला होता. याची प्रशासनाने तातडीने दखल घेत काही मागण्या मान्य करीत सामंजस्य घडवून आणून तिसऱ्या दिवशी उपोषणाची सांगता झाली.
हे इकडून सर वगैरे
द्या त्यांच्या हातात ग्लास. इकडे अं, ठाणेदार सर, सर इकडे बघा सर. झालं?
एक राहिला ना.
हा, घ्या फोटो घ्या.
नाही आहेत ना. एक बाकी नाही, अजून आहेत ना.
ओके.
हो हो ओके. कॅमेरा.
Lakhandur तालुक्यातील सरांडी बुजुर्ग प्राथमिक आरोग्य केंद्रांतर्गत सोळा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया कॅम्प आयोजित करण्यात आला होता. त्यात झालेल्या शस्त्रक्रियेदरम्यान विरली बुजुर्ग येथील मेघा आकाश बनारसे हिची शस्त्रक्रिया अयशस्वी झाल्याने शस्त्रक्रियेच्या दिवसापासूनच रुग्णाला सलग असह्य वेदना होत होत्या. त्यामुळे रुग्णाचा जीव वाचवण्यासाठी नाईलाजास्तव कुटुंबियांनी रुग्णाला भंडारा येथील खाजगी रुग्णालयात उपचारा घेऊन घरी आणले. मात्र त्या रुग्णाच्या प्रकृतीत अपेक्षित सुधारणा आली नाही. दरम्यान एकोणतीस डिसेंबरला त्या रुग्णाची प्रकृती अत्यंत खालावल्याने कुटुंबियांनी परत त्या रुग्णाला ब्रह्मपुरी येथे उपचारार्थ दाखल केले होते. या संपूर्ण प्रक्रियेत अत्यंत हलाखीची परिस्थिती असलेल्या बनारसे कुटुंबियांना लाखोंच्या घरात खर्च सोसावा लागला. कुटुंबातील व्यक्तींच्या जीवासाठी बनारसे कुटुंबियांनी उसनवारी प्रसंगी कर्ज करून पैशाची तडजोड केली होती. असे असले तरी त्या रुग्णाच्या जीवाची हमी नसल्याने अखेर कुटुंबियांनी आर्थिक मदतीसह काही मागण्या घेऊन दोन जानेवारी रोजी सरांडी बुजुर्ग प्राथमिक आरोग्य केंद्रासमोर उपोषणाला बसले होते. त्याआधी त्या संबंधाने संबंधित विभागाला निवेदन सुद्धा देण्यात आले होते.
दरम्यान सदर उपोषणाची Lakhandur पोलीस प्रशासनाकडून तहसीलदार व आरोग्य प्रशासनाकडून तातडीने दखल घेत मध्यस्थीची भूमिका बजावून संगनमताने तिसऱ्या दिवशी उपोषणाची सांगता करून घेतली. यावेळी लाखांदूरचे ठाणेदार सचिन पवार, तहसीलदार वैभव पवार, तालुका आरोग्य अधिकारी वंदना पडोळे, डॉक्टर दत्तात्रय ठाकरे, सरांडी बुजुर्ग प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर चंद्र सुरेश डोंगरवार, डॉक्टर शुभचंद्र नखाते, माजी जिल्हा परिषद सदस्य वामनराव बेदरे, शिवसेना उबाठा गटाचे Lakhandur तालुका प्रमुख विनोद ढोरे, विर्लीच्या सरपंच गोदावरी महावाडे, सदस्य स्वप्नील बनसोड यांच्यासह आरोग्य पोलीस कर्मचारी, विर्ली बुजुर्ग व सरांडी येथील ग्रामस्थ उपस्थित होते. उपस्थित अधिकाऱ्यांनी उपोषणकर्त्यांना लिंबू पाणी देऊन उपोषणाची सांगता केली.
एक बाकी नाही, अजून आहेत ना.
ओके.
हो हो कॅमेरा.
सर.
घ्या घालून. नाही, हातात तर घ्या.
घ्या घ्या, हातात घ्या, घ्या घ्या.
हातात घ्या ना.
उपोषणाच्या दिवसापासूनच ठाणेदार सचिन पवार व तहसीलदार वैभव पवार यांनी वेळोवेळी आंदोलन स्थळाला भेट देऊन आंदोलनकर्त्यांच्या समस्या जाणून घेतल्या आणि अपेक्षित सहकार्य केले. विर्ली बुजुर्ग व सरांडी बुजुर्ग येथील ग्रामस्थांचे सुद्धा सहकार्य लाभले. तर आंदोलनाला तालुका शिवसेना उबाठा गटाचे विर्ली बुजुर्ग येथील विश्वशांती बौद्ध विहार पंच कमिटीचा जाहीर पाठिंबा मिळाला होता. या व्यतिरिक्त संबंधित अधिकारी, कर्मचारी, जिल्हा परिषद सदस्य अविनाश ब्राह्मणकर व अनेक प्रतिष्ठित राजकीय मंडळींनी आंदोलनस्थळी भेट देत आंदोलनकर्त्यांच्या समस्या जाणून घेतल्या होत्या.
गेलो, मला वाटलं लवकर सुट्टी होईल, पण तेही थांबून राहिले तर आम्हालाही थांबून राहिले. मला मग खूप रात्र झाली आहे.
रोजी म्हणाल तर या.